अरे बघा, याला भुकाचा कंट्रोल होत नाही, याला माउंटेन नेला तर तिथल्या बिल लोक. हे गाईज, गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? आय होप तुम्ही मजा असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. आता गाईज जस्ट उठलोय आणि खूप म्हणजे खूप लेट झालं, आता काही सांगू पण शकत नाही, पण तरी पहिले पाणी पिऊया आणि मग निघूया घरातून. चला काही आता बोलू आपण. पाय बी लय दुखतात, काय सांगू तुम्हाला. असे लिप पण बघा आणि काय वरती गेली कोणाला माहीत, वरती गेली किती वेळ चौथ्या साबा गेली बाई, पाय दुखताना आधीच. ब ब ताई माई अक्का विचार करा पक्का जिमला जायचं असं तर बाई रोज जा. आता आम्ही दोन दिवस रेग्युलर जातो, आता परत आम्हाला जायला आकडे तिकडे पाय पडतो ना, तर पडतो ना, काय करू शकत नाही आपण. अरे येऊन थांबला जर खाली जाऊया आपण, पहिले आपलं काम करूया आणि मग येऊया. धावत धावत जाऊ. आधी पाय दुखताना कुठे जायचं का ते ठरला नाही आपला, पण बघू आपण आता. पहिले नाश्ता बिष्टा करायचंच मन आहे आज. अरे नाश्ताला खूप दिवस झाले आम्ही केला नाही, मग नाश्ता बिष्टा करू आणि मग बघू कुठं जायचं का नाही. चला काय आता आम्ही दोघं पण निघालो. आज खूप दिवसानंतर बाईकवर आम्ही ब्लॉग घेतोय, कारण की आज आमचे हाल असे झाले का दोघांचा हात दोन्ही गेल्याने वाकडा जाताना काही करू शकत नाही. राहून दे आता थोडे चार पाच दिवस कष्ट घेऊ आणि नंतर मग बॉडी बनल्या भाई, बॉडी बनल्या काय ऐकत नाही. नुसतं टाईट टी शर्ट घालू, टाईट टी शर्ट ट्रॅक आणि चड्डीवर फिरू आम्ही. काय कष्ट करतो भाई, जिम करा दाखवायला नको का. चला आता जाऊया शॉपमध्ये, शॉपमध्ये गेल्या भेटेल. काही आज मामा आला रागात रागात उठून घरातून डायरेक्ट निघून आणि सगळ्यांना कस काढल्या सगळ्या पोरांचा. आणि आता दादा बोलता का नाश्ता करायला जाऊ आपण, तर वाजले एक वाजले, पण नाश्ता करायचा आहे. आपण जिमला जातो मग कसं डायटिंग असतो ना, माझा नाश्ता करायला लगेच जेवत नाही एक टाइम. तर बघू चला कुठं जायचं बोला, नाश्ता करायला मी नेतो, फक्त पैसे तुम्ही भरायचा.
पैसे पण आपण भरूच.
तसा असता. अरे तू काय खातो? बिर्याणी? बिर्याणी काय खातो? काय खाशील तू? बिर्याणी, चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी. तू
किती झाला? मी किती वाजता आलोय?
चला बिर्याणी, बिर्याणी,
तू काय खाशील? तंदुरी?
साडेनऊ वाजता आलोय मी.
चला बिर्याणी आणू.
तंदुरी खाशील का?
बिर्याणी खायची आहे.
हा तंदुरी खाशील का? नको नको, बिर्याणी घालतो बिर्ला कॉलेजची बाई, ती भारी लागतं
बिर्याणी कुठली ही ना?
बिर्याणी भेटेल ना.
नक्की नक्की not
निक्कीची नको, बिर्ला कॉलेजला एक नंबर भेटते बिर्याणी. ए बिर्ला कॉलेजला आपण खातो बा. अरे ती भारी ना लागत.
निकी नगरची नको आता.
अरे बिर्या करून वायली नगर कुठला? वायली नगर तुला माहिती आहे का कुठे भेटतं?
वायली नगरला पण बिर्याणी.
चल मग चला आपण जाऊ जाऊ ना. पैसे जरा.
एक काम कर, तुम्ही दोघं जा, दादा आला ना त्या शिवमला पण न्या. काही तुम्ही पण दादा नाही, मग मी थांबता एकटाच इथे.
अरे हो इथं
थांबले.
कुठे?
नाही असं नाही, इथं जो खाल त्यालाच बिर्याणी, वरती जाल त्याला बिर्याणी नाही, समजला? चला मग आता काही फुकटची बिर्याणी कुठे भेटते तिथे खाऊया. ना गाईज फायनली आता आम्ही निघलो बिर्याणी खायला. कशी ना कशी वडापावावर आम्ही आलेलो, पण वडापावावरून आम्ही बिर्याणीवर गेलो. आज वार काय, बुधवार. मला उपास तर नसता असा, पण आपण जाऊया, आपण पहिले बिर्याणी बिर्याणी घेऊया. आणि आज संध्याकाळी आपण नाही जेवायचा, कारण की आम्ही जिमला जातो ना, त्याच्यासाठी आम्ही एकच टाइम जेवतो. राईस काल पण बिर्याणीच खाल्ली माहिती आहे का आम्ही, रात्री गेलो तेव्हा बिर्याणीच खाल्ली. खाणार नव्हतो पण काय करणार, भूकच लागली, वासच तसा आला तर काय खाल्ल्याशिवाय आलो नाही. चला तर आता आपण चाललो वायलेनगरला, तिकडे जाऊया, बिर्याणी बिर्याणी घेऊया आणि बिर्याणी घेऊन आलो. आता काही वायलेनगरला पोहोचलो आणि डायरेक्ट बिर्याणी बिर्याणी घेतली आम्ही पार्सल. आता फक्त भूक लागली का कधी पोहोचता शॉपमध्ये आणि कधी खाता, कारण की एवढी भूक लागली एवढी भूक लागली का थांबायला मला टाईम नाही. मी गाडी पण चालू करू शकतो, पण गाडी चालू केल्यावर परत त्यांचे बोलणे ऐकायला लागतील, त्याच्यासाठी मी आता काही करत नाही, खात नाही. एक एक्स्ट्रा आणले ती कोणच्यासाठी आणले माहीत नाही, जर उरली सुरली तर मीच खाईन ती. मी नाही खाऊ शकत कारण की दोन तीन पार्टनर आहात, आर्या कधी सोडणार नाही एकटा असा, म्हणून आपण चला आता बघूया, पोहोचू आता शॉपमध्ये आणि शॉपमध्ये पोहोचल्यानंतर भेटूया. आलो बिर्याणी घेऊन आणि हे बघा यांचं काय झालंय. अरे विचारा तरी खातं का काय आहे, बसलं आणि तिकडं पण खायला. हऱ्या बघा, याला भुकाचा कंट्रोल होत नाही, याला माउंटेन नेला तर तिथल्या बिल लोकांना खाली टाकलेल. मला भूक लागली, मला पहिले खायला द्या. करू शकता आर्या काम, ह्यो फुल भरोसा आर्या हो या कामाला. आर्या हो आम्हाला फुल म्हणजे फुल गॅरंटी आहे का आर्या यो काम करू शकतो. हे लवकर लवकर माझ्या तोंडात असं पाणी सुटले, असं पाणी सुटले का काय सांगू मला. अरे उरणार नाही नंतर, असं आहे म्हणून थांबा जरा. आता जाऊया आपण जिमला डायरेक्ट फटाफट निघलो. पॅन्ट पण घातले, लय ढकला ढकला घातले, काय सांगू तुम्हाला. नाही भाई समोर येऊन थांबले आपल्या. काय रे, हा ना भाई पाय दुखताय. ही पॅन्ट बा. अरे अरे हा अरे अरे पॅन्ट बा भेटली ती घातली, लय ढिल्ली वाटत ना रे. हा नको घालू का हातचडी घालू नाही
राहून चल, लगे नाही का घालून. ठेव, चल मोबाईल ठेव.
तर मग अशी अशी पॅन्ट घालू. हा चाल ना, जिमला जायचं तुला माहिती आहे ना, आपल्या जिमला जायला लागतं. चल माझा फटाफट पहिले जिमला जाऊया आणि जिमला गेल्यावर भेटूया. जिम बिम केली, आता निघलो डायरेक्ट घरी जायला. खूप म्हणजे खूप थकलो, काय सांगू तुम्हाला, हात पाय असं दुखतात का सांगून फायदा नाही. आणि बाहेर बघा चप्पल कशी घेऊन निघलाय, तेव्हा पण चॅटिंग चॅटिंग चॅटिंग, ह्यांची काही चॅटिंग खपणार नाही. भूक लागली, मी जेवणार नाही, कारण दुपारी जेवलेलो आपण, लय काय खाल्लेलं काय काय ना काय. अभी जाते है, चलो फटाफट घर पे. आज फोटो बिटो काहीच नाही काढला. आपले जान मस्त इथे उभी आहे, आता घेऊया हिला आणि जाऊया घरी आणि घरी गेल्या भेटूया. काय जस्ट घरी पोहोचलो आम्ही जिमवरून. आज आम्ही जास्त केले म्हणजे केले मिनी नाही केले, मिनी केले, अरे नाही केली पण मिनी केले.
दुखायला लागला का?
अरे ते हे मरलं ना पण त्याच्यामुळं तुम्ही आका सेट पण नाही केलं सगळं पूर्ण. आज सगळ्यांना आज आपण मिक्स मरलं, तुला समजलं तरी का?
टाइम होता का?
म्हणून तुला समजलं नाही. आज आपण काय केलं ना माहिती का?
तू कुठच्या कुठे घुसल?
आज आपण क- सगळं लाईनिंग केलं, म्हणजे दोन दोन सेट मारत होतो म्हणा. आज काय केलं नाही माहिती का आपण? ते बैठक मारलं नाही ना, त्याच्यामुळे आपल्याला वाटत नाही आज आपण काही केला नाही. बैठक खूप होतं आपल्याला, बैठक केला नाही त्याच्यामुळे एडा असतो. काय केला नाही, अख्खा डबल डबल सेट मारला ना भाई. जेवढा आपला वर्कआउटचा अख्खा होता तेवढा अख्खा वर्कआउट केला आणि आम्ही आलो तरी घरी. मी असं वाटतं काहीतरी विसरलो भाई. बा मामाची चावी घे ना, चा गाडीच्या सगळा हेल्मेट बिल्मेट काढून ठेव. आपण सकाळी शॉप आपणच खोला, म्हणजे असा प्लॅनिंग आहे ना सक्सेसफुल. चला काय तर जाऊया घरी आणि घरी गेल्या भेटूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।